नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला विषय आहे तो रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी कल्याणकारी बोर्ड, लेबर बोर्ड हे निघणार आहे आणि तशी शासनानं अधिसूचना ही काढलेली आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात रिक्षा टॅक्सीवाल्यांना राज्यातील न्याय मिळेल, पण त्यांना त्या मंडळात मात्र मेंबरशिप व्हावं लागणार आहे. आणि राज्यासाठी एक मुख्य कार्यालय असेल, ते कार्यालय म्हणजे मुंबईत राहील. आता शासनानं प्रथम सुचवलेलं होतं की आयुक्त कार्यालयात तात्पुरत्या पद्धतीनं ते कामकाज करावं, परंतु आयुक्त कार्यालयसुद्धा हे एम टी एन एलचं असल्यामुळं शिवाय येणाऱ्या काळात आयुक्त कार्यालयाला वरळीला जागा मिळेल की जिथं पूर्वीचं व वडाळा आर टी ओची ब्रँच होती ते वरळीला आर टी ओचं, ती जागा त्यांना मिळू शकेल आणि मग तिथं आयुक्त कार्यालय हे होईल. परंतु महाराष्ट्रात अंधेरी आर टी ओची जागा ही प्रशस्त असून अंधेरी आर टी ओचं इमारत ही तीन माळ्याची आहे आणि प्रशस्त इमारत आहे आणि आता तिथं जागा फार रिकामी आहे. तर त्यातला तिसऱ्या माळ्यातला अर्धा भाग कायमस्वरूपी हा लेबर बोर्डाच्या मुख्य कार्यालयासाठी मुख्यमंत्र्यांनी द्यावा आणि आयुक्त कार्यालयात मुख्य कार्यालय ठेवण्यापेक्षा सध्याच्या घडीला हे अंधेरी आर टी ओमध्येच हे प्रशस्त कार्यालय होईल आणि त्याची जागा त्यांना नाममात्र भाडे करारावरती लेबर बोर्डासाठी द्या, म्हणजे त्या बोर्ड काढण्यासाठी चालना येईल. त्या बोर्डाची नोंदणी सुद्धा होणं आवश्यक आहे, समित्या आवश्यक आहेत, राज्यस्तरीय समिती होणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढची प्रक्रिया चालू होईल. पण मुख्यमंत्र्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे की अंधेरी आर टी ओचं लेबर बोर्डासाठी जो तिसऱ्या माळ्यावरचा अर्धा भाग हा नाममात्र भाड्यावरती परिवहन विभागाचीच ती जागा आहे आणि हे लेबर बोर्डसुद्धा परिवहन विभागाच्या आरखात्यातच राहणार आहे, म्हणजे त्यांच्या आधिपत्याखालीच राहणार आहे. कारण ह्या लोकांचा संबंध हा सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांचा परिवहन विभागाशीच आहे, म्हणजे आर टी ओ सीचा आहे. त्याच्यामुळं ही जागा ते लेबर बोर्ड हे स्वतंत्र राहणार आहे, म्हणजे त्याच्यावरती कमिटी राहणार, सगळं राहणार, कायदे राहणार, म्हणजे आपण एक त्याला थोडक्यात म्हणजे सोसायटी बोलू.
तिला एखादं सक्षम मंडळ बोलू आणि त्याला स्वतंत्र अस्तित्व येण्यासाठी मुख्य कार्यालय म्हणजे राज्याचं कार्यालय हे अंधेरी आर टी ओमध्ये ती जागाच आहे, ती परिवहन विभागाची जागा आहे. आणि मग त्या लेबर बोर्डाला तुम्ही ते परिवहन विभागानं नाममात्र भाड्यावरती एक पाच वर्षासाठी नाममात्र भाडं, ब मंडळाला काही सुरुवातीला उत्पन्नच नसणार आहे, खाली नुसत्या सभासदांच्या नोंदणी कराव्या लागणार आहेत, कर्मचारी लागणार आहेत. परंतु ही जागा दिल्यानंतर तिथं कार्यालय, मुख्य कार्यालय, प्रशासकीय कार्यालय अंधेरी आर टी ओमध्ये रिक्षा टॅक्सी चालक मालक कल्याणकारी मंडळ म्हणजे एक बोर्ड आहे हे, आणि ह्या बोर्डाला मुख्य कार्यालयासाठी अंधेरी आर टी ओचा तिसऱ्या माळ्यामधली अर्धी जागा द्यावी असं आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. सुरुवातीपासूनच आपण पाठपुरावा करत आहे या बोर्डाविषयी आणि लोकांना मग त्याच्यातून न्याय मिळेल. तर ही जागा लवकरात लवकर शासनानं मंजुरी द्यावी, म्हणजे परिवहन विभागाशी त्याचा करार होईल, काय बैठकी पुढं होतील, त्या बैठकीतून हा प्रश्न पुढं येईल आणि ते कल्याणकारी बोर्डाचं काम, ह्या कामाला गती येईल. तर हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा, अंधेरी आर टी ओची ही परिवहन विभागाची आर टी ओ विभागाचीच जागा आहे. लेबर बोर्डसुद्धा हे परिवहन विभागाच्या आधिपत्याखालीच चालेल आणि ह्या सर्व जे लेबर बोर्डात जे मेंबर राहणार आहेत ते आर टी ओशीच संबंधित आहेत. त्याच्यामुळं आर टी ओची जागा, अंधेरी आर टी ओची ही प्रशस्त जागा आहे, अगदी रिकामीच असेल. अर्धा माळा जर दिला तर प्रशासकीय कार्यालयाला मस्तपैकी तिथं जागा बनेल आणि लेबर बोर्डाच्या कामाला गती येईल. ह्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की कल्याणकारी बोर्डासाठी अंधेरी आर टी ओचा तिसऱ्या माळ्यावरती अर्धी जागा लेबर बोर्डाला द्या म्हणून. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.